हे बघाल, अवघ्या अवघ्या 2 दिवसाच्या पावसाने आपल्या डोंगरगाव नगरीचा एक धरणाप्रती वाहणारा हे तलाव, काय जबरदस्त व्ह्यू दिसतोय. एक पाहण्याजोगा नयनरम्य एक पर्यटन स्थळ झाल्यासारखं झालंय. हे जर पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी असतं तर इथे पाहणाऱ्यांची गर्दी खूप तुडुंब झाली असती. आणि ते मासोळी पकडण्याचा पण कार्यक्रम चालू आहे. हे बघाल, काय जबरदस्त भरलाय तलाव, पूर्णपणे फुल तलाव भरलाय, ओसंडून वाहतोय. हे कुठलं धरण नाही किंवा कुठलं काय, आपल्या आपल्या गावचा तलाव. जबरदस्त असा व्ह्यू पाहायला मिळतोय. काय जबरदस्त नजारा आहे. वा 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 वा. आता जर आपल्या सांडावरती जर पूल झालेला नसता तर सांडावरती 100% पूर आला असता, पूर्णपणे रस्ता ब्लॉक झाला असता. एवढं पाणी चालू आहे कालपासून.